नमस्कार, SM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी, कन्याशाळा मलकापूरचे NMS शिष्यवृत्तीमध्ये अभूतपूर्व यश. NMS व सारथी शिष्यवृत्तीमध्ये कन्याशाळा मलकापूरच्या मुलींनी मारली बाजी. राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षेची अंतिम यादी जाहीर झाली असून यामध्ये इयत्ता आठवी मधील कुमारी अक्षरा कुंभार व कुमारी सिया यादव या दोन विद्यार्थिनी NMS शिष्यवृत्तीस पात्र ठरल्या व 11 विद्यार्थिनी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती परीक्षा धारक झाल्या. यामुळे कन्याशाळा मलकापूरच्या शैक्षणिक इतिहासात मानाचा तुरा रोवला गेला. सारथी शिष्यवृत्तीमध्ये कुमारी श्रावणी रोकडे, रिया भुजुगडे, आदिती जाधव, तन्वी सावंत, श्रावणी चाळके, अंजली शिंदे, आदिती पाटील, तन्वी पवार, समीक्षा काळुगडे, पलक घोरपडे व ज्ञानेश्वरी चव्हाण या विद्यार्थिनी शिष्यवृत्तीस पात्र झाल्या. यशस्वी विद्यार्थिनींचे मळाईदेवी शिक्षण संस्थेचे सचिव शेतीमित्र श्री अशोकराव थोरात भाऊ, संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे उपाध्यक्ष, मार्गदर्शक संचालिका डॉक्टर सौ स्वाती थोरात, सर्व संचालक मंडळ व शिक्षणप्रेमी पालक यांनी अभिनंदन केले. आज अखेर या विद्यालयाचे 92 विद्यार्थिनी शिष्यवृत्तीधारक झाल्या असून विद्यालयातील पालक वर्गातून कौतुक होत आहे. इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीतील नवीन प्रवेशासाठी विद्यालय पालकांच्या पसंतीस उतरत आहे. कॅमेरामॅन ऋतूसह मी अर्पिता सूर्यवंशी, SM news, Malkapur.